हे बघा, आमच्या घरच्या गणपतीचं डेकोरेशन आम्ही केलं आहे. आता वाट पाहत आहोत गणपती बाप्पा येण्याची. हे बघा, मुलांनी छान डेकोरेशन केलं आहे. मी येईपर्यंत मस्त करून ठेवलं आहे मी बघा. आणि बघा, इकडे देवघर आहे आमचं. चला, आता मी रांगोळी काढून घेते मस्त अशी दारात. फरशा वगैरे पुसून घेतल्यात पोरांनी. मस्त गणपती बाप्पाची तयारी केली, किचन आवरून घेतलं आहे. हे बघा, सगळं जिथल्या तिथं ठेवलं आहे. हे बघा, किचन मी 2 दिवस झाला आवरतच होते तसं. हे बघा, हे बघा, खूप मस्त असं डेकोरेशन केलं आहे. आता फक्त लाईट बसवायच्या राहिल्यात, ते पण बसवणार आहे. चला, आता आपण रांगोळ करूया, रांगोळी काढूया.
हे सगळं
काढून घेतली रांगोळी. मला एवढी भारी येत नाही, पण थोडीशी काढली. हे बघा, सुस्वागतम. ताट पण तयार करून ठेवलंय, फक्त दिवा लावायचा राहिलाय. तावर.
मोरया.
सर. गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया. मोरया.
कोणीतरी आणि माझी टोपी काढून घेतली.
कुठे? थांब, दिसेल.
नजर काढा.
नजर बी काढायची का?
गणपती बाप्पाची.
अर्ध्या रस्त्यात उडून गेलो.
माझी काढ, माझी काढ.
ओय.
तोंड नंतर काढायचं.
बोला गणपती बाप्पा.
मम्मी, तू तू दिवा घेतलास आणि माझ्या केसांचं काय हाल केलं हो?
मागं सरकून बस.
झाले.
मग काय?
उजवा पाय मध्ये टाकायचा बाळा.
राईट.
अरे ये, ये लवकर, गणपती आला, ये.
राईट.
ये, ये पण.
राईट. ये लवकर, गणपती बाप्पा म्हणा.
गणपती बाप्पा.
सरक नीलू, फोटो काढायचा सरक.
मोरया.
ए, इथं बघा.
गणपती बाप्पा.
अगं थांब, फोटो काढू दे.
मंगल मूर्ती.
ये लवकर.
गणपती बाप्पा.
अगं.
मंगल मूर्ती.
या.
गणपती बाप्पा.
मोरया.
मंगल मूर्ती.
मोरया.
गणपती बाप्पा.
मोरया.
गणपती बाप्पा.
मोरया.
टाकते मी, थांब.
मी टाकू?
तिकडून ये. हा. तिकडून ये की इकडून तिला येऊन घेऊ दे.
हा.
हा, ये पण, ये तू पण ये. हा. गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया, गणपती बाप्पा
बाप्पा मोरया.
काढ की मला सही तिथली.
मोरया,
लाईट बघून.
मंगल मूर्ती मोरया.
कधी केलं बाई एवढं डेकोरेशन तर?
ओ गो बाय, कधी केलं काय माहिती यांनी.
सकाळी.
आम थांब थांब.
हळू वरी चढ.
आमचं लई फास्टात काम असते,
वरी नाही, वरी नाही चढायचं.
तू चढ ना वरी.
फास्टात.
नसतंय चढायचं.
खतरनाक आहे बाबा तुझं.
एकदा बसले की काढायला येत नसते माझ्यासारखं.
तुटत किती बाई, आधीच भिजले.
हा, तू असंच काय बी फेकणार तोडणार.
आताच ते आमचं तोडलंय, त्याचा बाप शिवतच बसलाय, ते आता जायचं सोडून.
आणि बी का त्यात?
काढायचं का?
काढू का? नाही.
हा, काढ ना.
अय मम्मी, धर एवढं.
गणपती बाप्पा.
मोरया.
मोरया,
दे ना ते.
मंगल मूर्ती मोरया. सुंटातच असते ते.
इकडं का फिरलं राहिले?
वाव, मस्त आणलंय आमचा गणपती. हे बघा, आरती करायची आता.
कुठं ठेवू पण? खाली इथं.
ठेव तोपर्यंत.
तुमच्या पायावरच येईल हो सारखं.
डबल आहे ना ते.
मग हे इकडं आणि ते तिकडं.
अगरबत्ती लाव.
ही बाया सारखं ना ते की.
सारखा.
मस्त आहे.
लाइटिंग बी आणली बाबा, चांगलं जोरदार स्वागत केले.
होतं तेवढं घालून आला पेट्रोलला पैसे.
आहे गणपती.
डान्स करायचा आपल्याला.
तरी डोळ्याचं
बघते आता.
थांबा की हो.
या, या, या. आरती राहणार नाही हो. राहू द्या, असू द्या.
चला आता.
मोरया.
मोरया.
सही फोटो काढ की आमचा ग्रुप काढ.
गणपती बसले उंदरावर.
फोटो येत नाही.
चला.
गणपती बाप्पा मंगल
मोरया
ए, ते ते
मूर्ती.
मोरया.
कुठं आहे मोबाईल तुमचा?
ते सीटवर आहे. इकडेच ठेव की आत थोडा वेळ.
हा, आताच ठेवायला लागेल.
हा,
खाली काय हातरू नका असेल.
ते कापड हा तर कापड आणलेलं
घेऊन खाली आल्यावर मग कशी तिथंच आहे, गाडीत आहे.
नवीन. बरं, ते बॉक्स आण, बॉक्स गाडीतला.
बॉक्स आणतो, बॉक्स.
गाडीतला बॉक्स आण, बॉक्स.
थोड्याच वेळात कपडा काढणार.
अहो, या पोरांनी मला हीच गणपती घ्यायला लावला की.
राहू दे, चांगला आहे.
हा,
कितीला?
छान आहे.
माझ्या माझ्या मनाला माहिती आहे.
हा, त्यांना माहिती, राहू दे, शांत बस.
तिथे ठेव बरोबर.
त्यांना अजून डेकोरेट करायचं ना.
नमस्कार.
मस्त आहे बघा. मी करते मोदकाचे सारण.
आज गणपती बाप्पा आलेत म्हणून आज मोदक करायचे ठरवलेत आम्ही. हे बसले टी बघत. हे बघा असं मस्त त्याला चांगलं एक जीव करून घेते आता मी. हे गणपती बाप्पा दाखवते तुला. जरा असा व्हिडिओ नीट काढ, नीट जरा.
अरे लावा की गाणे चांगले, काय साऊंड लावताय? काय डीजेचं गाणं लाव की जरा. तू कोणतं लावलेलं ते सकाळी? लाव कुठलं पण लाव ना मग. गणपती सॉंग म्हण, डीजे येतय. Ganpati song DJ, Ganpati DJ song. हाय लावते लावते.
आणि ह्याचे स्क्रू मी गाडीत आहे म्हणून लावले नाहीत. पोरगं बघ आता बंद करत नाही.
ह्याचा डान्स रांगोळीच्या भोवतालीच नाचतोय नुसता.
का बघा.
हा, तुमच्या सेंट्रलला येऊ द्या बरोबर. पण हा बसला बसला बरोबर. पनू.
दुसरी मूर्ती पसंत होती ती, बारकी पोरं बिरं म्हणली सगळे हीच घ्या, हीच घ्या.
नाही, ही बी छान आहे, ही बी कलर भारी आहे. बरं बरं, छान आहे पोपटी कलर. गणपती बाप्पा मंगल मूर्ती, गणपती बाप्पा मंगल मूर्ती मोरया.
बोला बोला काय?
वा, तुला पाहिजे वाजवलं.
त्याला दे, त्याला दे.
हो, घुगे साहेब आहेत का बघा ना वर. गप जरा. मूर्ती तिरकी बसली काय?
नाही, बरोबर आहे.
हा,
अहो, इथं असं वाटायला अशी झाली म्हणून.
इथे बघा ना, इथे येऊन बघा ना तिरकी.
सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची हो वार्ता विघ्नाची, पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची हो उटी शेंदुराची, कंठी झळके माय मुक्ता फळाची, जय देव जय देव जय मंगलमूर्ती.